कुंभारासारखा गुरु नाही रे जगात, कुंभारासारखा गुरु नाही रे जगात, वरी घाली तो धपाटा आत आधाराचा हात, वरी घाली तो धपाटा आत आधाराचा हात. आधी तुडवी तुडवी मग हाते कुरवाळी, ओल्या मातीच्या गोळ्याला येई आकृती वेगळी. घट जाती थोरा घरी घट जाती राऊळात, घट जाती थोरा घरी घट जाती राऊळात, कुणी चढून बसतो गाव गौरीच्या मस्तकी, कुणी मध्यपात्र होतो राव राजाच्या हस्तकी, कुणी मध्यपात्र होतो राव राजाच्या हस्तकी. ओव्यातली आग नाही पुन्हा कुणी आठवत, ओव्यातली आग नाही पुन्हा कोणी आठवत. कुणी पूजेचा कलश कुणी गोरसाचा माठ, देता आकार गुरुने ज्याची त्याला लाभे वाट, देता आकार गुरुने ज्याची त्याला लाभे वाट. घट पावती प्रतिष्ठा गुरु राहतो अज्ञान, घट पावती प्रतिष्ठा गुरु राहतो अज्ञान. कुंभारासारखा गुरु नाही रे जगात, वरी घाली तो धपाटा आत आधाराचा हात, वरी घाली तो धपाटा आत आधाराचा हात. ग दि माडगूळकरांची ही कविता तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि शिवाय या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.